अमरावती जिल्ह्यातील मंगरुळ चव्हाळा परिसरात शनिवार दिनांक 6 रोजी समृद्धी महामार्गावर एक 3 वर्षाची चिमुकली हरवलेली आढळली. मोहम्मद समीर मोहम्मद शब्बीर राहणार प्रतापगड यांनी रस्त्यावरून जात असताना तिला ताब्यात घेतलं आणि सुरक्षिततेसाठी मंगरुळ चव्हाळा पोलीस ठाण्यात दाखल केले. मुलीला विचारले असता ती बोलू शकत नव्हती आणि आपलं नाव देखील स्पष्टपणे सांगू शकत नव्हती. घटना गंभीर असल्यामुळे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी परिसरातील सर्व गावांमध्ये मुलीच्या पालकाचा शोध घेण्याचा आदेश दिले. गुन्हे शोध पथकाचे पथकही तयार झाले आणि मुलीचा फोटो सोशल मीडियावरून व्हायरल करून माहिती मिळवण्याचा प्रयत्न सुरू झाला. शिवाय पोलिसांनी परिसरातील टोल नाक्यावर कर्मचाऱ्यांना फोटो दाखवून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. पोलीस शिवनी टोल नाक्यावर शोध घेत असताना एक इसम मुलीबाबत चौकशी करत असताना दिसला. त्याला पोलिसांनी फोटो दाखवून मंगरुळ चव्हाळा ठाण्यात आणलं. मुलीला बघून ती मुलगी रुद्राक्षी असल्याचं वडिलांनी सांगितले. दोन वाहनातून नातेवाईक संभाजीनगर येथून वर्धा इथं जात असताना समृद्धी महामार्गावर लघुशंकेसाठी थांबले होते. त्यानंतर दोन्ही वाहनं वर्धाकडे निघाली, परंतु खाली उतरलेल्या रुद्राक्षी ही रस्त्यातच राहून गेली. ती राहून गेल्यानं पालकांनी तिचा शोध घेणं सुरू केलं. जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अभिजित ठाकरे, श्रीमती छाया मुकाडे यांच्या मदतीनं पोलिसांनी चिमुकलीस वडील शुभम पवार चव्हाण व आई राधिका पवार चव्हाण यांच्या स्वाधीन केले.